जवसाची चटणी सगळ्यांनाच माहिती आहे, बऱ्याच घरांमध्ये ही चटणी केली जाते. पण ही चटणी अधिक पौष्टिक कशी करता येईल आणि या चटणीतनं वेगवेगळी पोषक द्रव्य कशी मिळतील, त्याची गुणवत्ता चटणीची कशी सुधारेल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय. चला जवसाच्या चटणीची एक नवीन रेसिपी आपण शिकूयात. नमस्कार, मी डॉक्टर Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. जवसाचा एकच पदार्थ बऱ्यापैकी लोक घरी करतात, तो म्हणजे जवसाची चटणी. जवसाचा इतर कुठल्या प्रकारे आहारात समावेश करता येतो याबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर माझा या आधीचा व्हिडिओ जरूर बघा. त्या व्हिडिओत मी जवसाचा वापर करण्याच्या जवळपास सात आठ पद्धती वेगवेगळ्या सांगितल्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जवसाची चटणी करण्याचा एक वेगळा प्रकार बघतोय, ज्यायोगे ती चटणी आपण अधिक पौष्टिक बनवू शकू. जवसामध्ये ओमेगा थ्री नावाचे फॅटी ॲसिड्स किंवा स्निग्ध पदार्थ असतात, ते आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतात. पण त्या बरोबरीनेच आपल्या शरीराला ओमेगा सिक्स किंवा मुफा आणि एम सी टी हे वेगवेगळ्या प्रकारचे इतर स्निग्ध पदार्थ सुद्धा लागत असतात. जवसाची चटणी करताना जर आपण त्यात इतर काही इन्ग्रेडियंट्स वापरले तर ह्या सगळ्या प्रकारच्या फॅटी ॲसिड्सचा आपल्या आहारात एकाच चटणीमार्फत समावेश करता येतो. तर त्यासाठी काय करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय. जवसाची चटणी करताना युजली जवस भाजून घेतात, त्यात लसूण घालतात आणि मीठ तिखट घालून मिक्सरमध्ये बारीक करतात. तर आता याच्यात आपण थोडंसं व्हेरिएशन आणणार आहोत. तर तुम्हाला साहित्य काय काय लागणार आहे यासाठी, तर पहिल्यांदा जवस लागणार आहे एक वाटी. जवस आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे खरपूस, फक्त कमी आचेवरती किंवा कमी फ्लेमवरती भाजायचं आहे. खूप मोठ्या फ्लेमवरती ते करपतं आणि त्यातलं सगळं ओमेगा थ्री फॅटी ॲसिड कमी होतं किंवा त्याची गुणवत्ता कमी होते. तर जवस मंद आचेवर भाजून एक वाटी घ्यायचंय आणि बाकीचे इन्ग्रेडियंट्स आपण अर्धी अर्धी वाटी घेणार आहोत. त्यामध्ये आपण शेंगदाणे अर्धी वाटी घेणार आहोत, ते पण छान भाजून घ्यायचे आहेत. खोबरं, सुकं खोबरं हे अगदी हलकं भाजून घेतलं तरी चालेल किंवा नुसतं किसून वापरलं तरी चालेल, हे सुद्धा आपण अर्धी वाटी घेणार आहोत. तर शेंगदाण्यामध्ये मुफा नावाचं फॅटी ॲसिड चांगल्या प्रमाणात असतं आणि खोबऱ्यामध्ये एम सी टी किंवा मीडियम चेन ट्रायग्लिसराईड नावाचं फॅटी ॲसिड चांगल्या प्रमाणामध्ये असतं. आणि तिसरा इन्ग्रेडियंट जवसाच्या बरोबरीने असणारे तो म्हणजे तीळ. तर तीळ बाजारामध्ये दोन प्रकारचे मिळतात, एकतर पांढरे आणि काळे. त्यातले तुम्ही पांढरे तीळ आपण या चटणीसाठी वापरू शकतो, पण त्यात सुद्धा पॉलिश केलेले तीळ न वापरता अनपॉलिश्ड तीळ जे असतात की जे थोडेसे तपकिरी रंगाचे दिसतात, तर ते आपण वापरूयात कारण ते अधिक पौष्टिक आहेत. तर हे तीळ सुद्धा आपल्याला अर्धी वाटी घ्यायचे आणि अर्धी वाटी तीळ आपल्याला पुन्हा छान भाजून घ्यायचे. तर हे टोटल आपले चार तेलबिया आपण वापरल्या, जवस, शेंगदाणा, नंतर खोबरं किंवा नारळ आणि चौथं म्हणजे तीळ. आता या बरोबरीने आपण चवीसाठी चटणीमध्ये लसूण तर वापरणारच आहोत. सो लसणाच्या साधारण एक दहा बारा पाकळ्या तुम्ही सोलून या चटणीसाठी वापरू शकता. आणि पुढचा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट या चटणीमध्ये असणार आहे तो म्हणजे कडीपत्ता. कडीपत्त्याची पानं तुम्ही थोड्याशा तेलावरती जर का भाजून घेतलीत तर ती अगदी कुरकुरीत होतात आणि ती थोडी थंड झाल्यानंतर, कुरकुरीत झाल्यानंतर आपण ह्या चटणीमध्ये वापरणार आहोत. तर साधारण तुम्ही दोन वाट्या, दोन छोट्या वाट्या भरून कडीपत्त्याची पानं आणलीत आणि ती छान भाजून घेतलीत आणि वापरलीत तर ह्या चटणीला रंग पण छान येतो आणि चव सुद्धा छान येते. शिवाय कडीपत्ता वापरल्यामुळे या चटणीमध्ये फायबर्सचं प्रमाण वाढतं, तसंच कॅल्शियमचं, आयर्नचं प्रमाण सुद्धा वाढतं. तर ही चटणी आता आपण महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स वापरून झाले. याच्याबरोबर आपण चवीसाठी मीठ आणि तिखट आपल्या चवीनुसार वापरणार आहोत आणि मग हे सगळे पदार्थ मिक्सरमध्ये आपण काढून बारीक करणार आहोत. आणि ही चटणी रोजच्या जेवणामध्ये वापरायला हरकत नाही. चटणी खाताना त्याच्याबरोबर कुठलं तेल वापरण्याच्या ऐवजी मी सजेस्ट करेन की दह्याबरोबर ही चटणी खूप छान लागते किंवा नुसती सुद्धा छान लागते. तर तूप सुद्धा वापरता येईल, कारण तुपामधले फॅटी ॲसिड्स अजून वेगळ्या प्रकारचे आहेत, तर तूप थोडंसं या चटणीवरती घातलं तरी उत्तम. पण याच्यात कुठलं तेल घालायची गरज नाही, कारण याच्यामध्ये आपण ऑलरेडी वेगवेगळ्या प्रकारच्या तेलबिया वापरल्या आहेत. तर दररोज साधारण एक टेबलस्पून ही चटणी तुम्ही घेऊ शकलात आहारामध्ये तर नक्कीच तुमच्या आहाराची गुणवत्ता वाढण्याला मदत होईल. तर ही चटणी जरूर करून बघा, त्याचे फोटोज आमच्याबरोबर जरूर शेअर करा. तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असतील काही फोटोज. हे फोटोज आमच्या दर्शकांनी व्हॉट्सॲप नंबरवरती आमच्या पाठवले आहेत यापूर्वीचे व्हिडिओज बघून. एक माझा मागचा व्हिडिओ होता पौष्टिक लाडूंबद्दल, त्याच्यामध्ये वेगवेगळे पंधरा इन्ग्रेडियंट्स वापरून पौष्टिक लाडू बनवले होते, तर त्याचा फोटो आमच्या एका दर्शकांनी पाठवला, तो तुम्हाला दिसेल. हळदीचं लोणचं याच्यावरती माझा एक व्हिडिओ नुकताच प्रदर्शित झाला, तो बघून काहींनी त्याचे फोटो पाठवले. तर असे फोटोज आमच्याबरोबर जरूर शेअर करा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्ही खरंच ही रेसिपी घरी बनवली आणि ती कशी झाली आहे हे सुद्धा आमच्याबरोबर कमेंट्समध्ये शेअर करा. तुमच्याकडे काही जवसाच्या चटणीची अजून वेगळी रेसिपी असेल किंवा काही वेगळे इन्ग्रेडियंट्स तुम्ही याच्यामध्ये वापरत असाल तर तेही मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. पुढच्या वेळेस जेव्हा मी चटणी करेन तेव्हा तुमचे पण सजेशन्स मी लक्षात घेईन. तर चला अशाच नवीन नवीन रेसिपीज आणि नवीन नवीन व्हिडिओजसह भेटूयात दर मंगळवारी संध्याकाळी सात वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.